न्यायाधीश महाराज असं म्हणतायत की हे जे काही प्रकरण आहे ते योग्य प्रकारे दाखल झालेलं दिसत नाही.
हम्म.
न्यायाधीश साहेब असं म्हणतात की वर्तमानपत्रामध्ये आलेल्या एका बातमीवरून किंवा एका लेखाच्या आधारावरती तुम्ही ही याचिका तयार केलेली आहे, हे काही योग्य दिसत नाहीये.
हम्म. हम्म.
या निकालपत्रामध्ये असं म्हटलं जातं की याच्यातल्या ज्या काही संकल्पना त्यांनी मांडलेल्या आहेत की प्रत्यक्ष मतदान किती झालं आणि प्रत्यक्ष मतपत्रिका या संदर्भातलं जे काही त्यांनी शब्दछल करून जे काही दोन वेगवेगळे आकडेवारी सादर करण्याचा प्रयत्न केलेला आहे तो जो काही आहे तो योग्य नाही किंवा त्याच्या त्याच्याकरता सादर केलेला कुठला पुरावा नाही असं आदरणीय उच्च न्यायालयाचं मत आहे.
हम्म. हम्म.
उच्च न्यायालय असंही पुढे म्हणतं की याचिका तयार करताना याचिकाकर्त्याच्या मनामध्ये काहीतरी गोंधळ झालेला दिसतोय, कारण जी पार्टीची जी नावं आहेत त्या नावांमध्ये सुद्धा सुस्पष्टता दिसून येत नाहीये.
हम्म.
या सगळ्या पार्श्वभूमीवरती कोर्ट असं म्हणतंय की या प्रकारची याचिका ही न्यायालयाचा दिवसभराचा वेळ वाया गेला म्हणून खरं पाहता याच्यावरती या याचिकाकर्त्यावरती दंड ठोठवावा अशा प्रकारचे आहे, पण आम्ही असं काही करणार नाही असं न्यायाधीश साहेबांनी म्हटलेलं आहे.
हम्म. हम्म.
त्यामुळे थोडक्यात सांगायचं असं झालं तर हे जे कोणी याचिकाकर्ते होते त्यांच्या नावानिशी दाखल केलेली जी याचिका आहे त्या याचिकेच्या मध्ये तथ्य नाही असं आदरणीय उच्च न्यायालयाने निकाल दिलेला आहे.
हम्म. त्याचसोबत तुम्ही जे आर्ग्युमेंट्स केलेले आहेत ते सुद्धा या निकालामध्ये अर्थात त्याचा उल्लेख आहे, तर मला ते सुद्धा तुमच्याकडनं समजून घ्यायचं आहे की लोकांना याबद्दल आणखीन सविस्तर किंवा सोप्या शब्दात समजावून सांगायचं झालं तर ते तुम्ही कसं सांगाल की अशा इलेक्शनमध्ये काही जर त्रुट्या आढळल्या असतील, काही संशय असतील तर ते याचिका दाखल करण्याचे सुद्धा काय साधारणतः नियम असतात? जसं तुमच्या आर्ग्युमेंट्समध्ये मी पाहते की पंचेचाळीस दिवसांच्या आत ते फाईल केलं गेलं पाहिजे किंवा ज्या आर टी आयच्या आधारावर हे करण्यात आलेलं आहे ते तर आहेत मूळचे दिल्लीचे किंवा ज्यांनी याचिका दाखल केलेली आहे ते स्वतः सुद्धा उमेदवार नव्हते, तर याबद्दलचे नेमके निकष काय असतात, कोण अशा पद्धतीच्या याचिका दाखल करू शकतं आणि त्यातल्या काय त्रुट्या तुम्ही अधोरेखित केलेल्या आहेत?
आदरणीय उच्च न्यायालयाच्या समोर असं दाखवण्यात आलं की या याचिकाकर्त्यांनी जे कागद जोडलेला आहे तो म्हणजे आर टी आय मधल्या दिल्लीमधल्या एका नागरिकानं केलेला अर्ज आणि त्याला इलेक्शन कमिशन ऑफ इंडियानं दिलेलं उत्तर हे त्यांनी जोडलंय.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणून मग प्रश्न निर्माण झाला की हे जे काही याचिकाकर्ते आहेत यांनी स्वतः ही काही माहिती मागितली आहे का? हे जर स्वतः त्यांनी जर का काही प्रयत्न केलाय का, स्वतः काही कष्ट घेतलेत का, स्वतः कुठल्या अथॉरिटीकडे अर्ज केलाय का?
हम्म.
तर याची उत्तरं जर नकारार्थी येत असतील तर ही याचिका फेटाळून लावावी असा युक्तिवाद केलेला होता. त्या संदर्भामध्ये उच्च न्यायालयानं त्याच्यामध्ये तथ्य आहे असं म्हटलेलं आहे. या निकालपत्रामध्ये युक्तिवाद सविस्तररित्या त्यांनी उद्धृत केलेला आहे, तो सांगितलेला आहे. तर आपल्या अनेक प्रेक्षकांच्या कायदेविषयक माहिती मिळण्यासाठी म्हणून मी सांगेन की हे जे याचिकाकर्ते होते ते विक्रोळी नावाच्या जो मतदारसंघ आहे विधानसभेचा, त्या मतदारसंघाच्या हद्दीमध्ये राहणारे एक नागरिक आहेत. त्यामुळं असं कदाचित म्हटलं जाऊ शकतं की त्यांना विक्रोळीमधली जी निवडणूक झाली आमदारकीची त्या संदर्भामध्ये याचिका दाखल करण्याचा अधिकार असू शकला असता, परंतु महाराष्ट्रातल्या दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुका एकत्रितरित्या अशा प्रकारे आव्हानित करणं हे योग्य नाही अशा प्रकारचा युक्तिवाद केलेला होता. याच्या बरोबरीने दुसरा युक्तिवाद असा होता की ते जे दिल्लीमधले जे गृहस्थ आहेत की ज्यांनी ह्या जो काही माहितीच्या अधिकारात अर्ज केलेला होता त्यांच्या वतीनं जर तुम्ही प्रकरण दाखल करत असाल तर मग ही जनहित याचिका बनू शकते, याला रिट पिटिशन असं म्हणता येणार नाही, असाही युक्तिवाद केंद्र सरकारच्या वतीनं करण्यात आलेला होता. याच्या बरोबरीनं रिप्रेझेंटेशन ऑफ पीपल ऍक्ट या नावाचा जो काही कायदा आहे ज्याच्या अंतर्गत आमदारकी आणि खासदारकीच्या निवडणुका सगळ्या घेतल्या जातात, त्या कायद्यामध्ये पंचेचाळीस दिवसाभरामध्ये इलेक्शन पिटिशन दाखल करण्याचा अधिकार असतो. पंचेचाळीस दिवसाभरामध्ये जर तुम्ही उच्च न्यायालयासमोर इलेक्शन पिटिशन जर दाखल केली तर त्याप्रमाणे ती जी काही निवडणूक आहे ती रद्दबदल ठरवली जाऊ शकते. परंतु या प्रकरणामध्ये आकडेवारी आणि तारखा जोडून माननीय उच्च न्यायालयासमोर दाखवायचा प्रयत्न केंद्र सरकारच्या वतीनं झाला की पंचेचाळीस दिवसाभरामध्ये हे याचिकाकर्ते कोर्टात जाऊ शकले असते, ते तिकडे गेले नाहीत, त्यांची बस चुकलेली आहे आणि आता ते जर याचिका दाखल करत असतील तर ती योग्य ठरणार नाही असा देखील युक्तिवाद करण्यात आलेला होता. थोडक्यात सांगायचं तर non joinder of the parties की या दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांना पार्टी केलेली नाहीये, नो लोकस म्हणजे यांना कुठल्याही प्रकारचा अधिकार नाही अशा प्रकारची याचिका दाखल करायला. नंबर तीन, करायची असेल तर जनहित याचिकेसारखी करता येतं का काय, हा मुद्दा. आणि चौथा मुद्दा म्हणजे अल्टरनेटिव्ह इफिकेशियस रेमेडी, हे आपल्याला दुसरी प्रकारची रेमेडी आहे, तिकडं न जाता तिकडचा दरवाजा बंद झाला म्हणून तुम्ही इथं आलेला आहात अशा प्रकारचा देखील युक्तिवाद केला होता.